मध्ये आलात आणि शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपले मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि साहेब, हा जो एरिया आहे हा पूर्ण भिजवणीचा एरिया आहे. या एरियामध्ये पूर्ण केळी, ऊस, हळद असे पिकं सर्व हे शेतकरी घेत असतात आणि हे घेत असताना या शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास अतिवृष्टीमध्ये वादळी वाऱ्यामुळे या शेतकऱ्यांच्या पूर्ण केळी जमीन उद्ध्वस्त झालेल्या होत्या आणि त्या जमीन उद्ध्वस्त केळी झाल्याच्या नंतर या निर्भीड या सरकारनं शेतकऱ्यांना पॅकेज देण्याचं ठरवलं. साहेब, ते पॅकेज म्हणजे या शेतकऱ्यांना त्यांचे कंदाड बाहेर सुद्धा निघू शकत नाही अशा पद्धतीचा हा केळीचा विमा दिला. या विमा जे आहे साहेब, या शेतकऱ्यांनी केळीचा विमा भरलेला असताना ज्या शेतकऱ्यांना सोयाबीनचं किंवा केळीचं मानधन मिळालं त्यांना सोयाबीनचं मिळालं नाही आणि ज्यांना सोयाबीनचं मिळालं त्यांना केळीचं मिळालं नाही. अशा प्रकारे या सरकारनं शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. तर मी आपल्याला विनंती करतो या पीक विमावाल्यांना आपण धारेवर धरून या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून द्यावा आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्व तालुक्याच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनो, आपल्या संपूर्ण मराठवाड्यात या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणावर पावसाचं संकट आलं होतं. कधी कधी आपण पाऊस येऊ दे अशी प्रार्थना करतो, परंतु यात एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला की आपल्या उभ्या पिकाचं नुकसान झालं. आता आपले जिल्हा प्रमुख बबनजी बारसे यांनी सांगितल्याप्रमाणे केळी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हे आपल्या भागातील मुख्य पीक आहेत आणि हे पूर्ण उभे पिकं आपल्या डोळ्यात देखत वाहून गेलं, जमीन वाहून गेली. आता बऱ्याच जणांना शहरी भागातल्या लोकांना जमीन वाहून जाणं हा प्रकार कळत नाही, फक्त हा शेतकऱ्याला जमीन वाहून जाणं प्रकार आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. कित्येक विहिरीमध्ये पूर्ण विहिरीमध्ये गाळ पूर्ण जमा झाला, विहीर आता विहिरीत पाणी जाईल अशी स्थिती नाही, पूर्ण पूर्ण गाळानं विहीर भरली, ढासाळल्या काही विहिरी, घरदार वाहून गेली. आता इथं मुक्रमाबादचे शेतकरी बसले, ते किती म्हशी वाहून गेल्या? त्या 40 म्हशी आणि 15 गायी वाहून गेल्या.
त्याला उपोषणाला बसावं लागलं सर. याला कमी मिळाले, सगळे नाही मिळाले, यांनी उपोषणाला बसला आणि त्याला सरकारने पत्र दिलं की अशा प्रकारे अजून आम्हाला कोणतेच आदेश नाही, असं एक कलेक्टरचं पत्र याच्याकडे. आम्ही गेलो होतो यांच्याकडे. आणि मग अशा पद्धतीनं सरकार हा एक शेतकरी, तर मी तर म्हणेन तुम्ही इथून भूमिका मांडा की सरकार सांगतं की आम्ही निकष बदलले, गुराढोराचे निकष बदलले, परंतु हा उभं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे या शेतकऱ्याचं. हा एक तरुण शेतकरी आहे, यांनी याच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात म्हशीचा व्यवसाय केला. अनेक तरुण पोरांना उभं केलं सगळ्यांनी, कोणाला 5 गाई, कोणाला 5 म्हशी, कोणाला 10 म्हशी, एक 50-50 तरुण पोरांची चांगली टीम त्या भागामध्ये उभी केली, ज्यांनी रोजगार निर्माण केला. परंतु यांच्या डोळ्यात देखत यांच्या गोठ्यातल्या म्हशी वाहून गेल्या. आणि मग अशी स्थिती असताना यांना मदत अजून मिळाली नाही. सरकारने 31,800 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, 31,800 कोटीचं. मग त्याच्यात 18,500 रुपये कोरडवाहू म्हणजे जिरायती जमिनीला, बागायती जमिनीला, फळबागांना अशी वेगवेगळ्या पद्धतीने मदत जाहीर केली. रब्बीसाठी 10,000 रुपये जाहीर केले. आणि सगळ्यात महत्वाचं, खरडून गेलेल्या जमिनीला एनडीआरएफच्या निकषानुसार 47,000 रुपये असतात. सरकारने मनरेगाच्या माध्यमातून 3 लाख रुपये जाहीर केले. आता 3,47,000 रुपये आपल्याला मिळाले का? जिरायती बागायती जमिनीचं जे काही सरकारने जाहीर केलं पॅकेज ते आपल्याला दिलं का? म्हणून या विषयात आम्ही माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसैनिक मराठवाड्यात फिरतात आणि या सरकारला प्रश्न आहे, आपल्या माध्यमातून सरकारला प्रश्न आहे की पॅकेजचं झालं का? एक प्रकारे दगाबाजी या शेतकऱ्यांशी सरकार करतो, म्हणून दगाबाज अशा पद्धतीचं या मोहिमेचं नाव आम्ही दिलं, कारण हे सरकार दगाबाजी करतंय. मग कर्जमुक्तीच्या बाबत दगाबाजी करतंय, हमी भावाच्या बाबत दगाबाजी करतंय, पॅकेजच्या माध्यमातून दगाबाजी करतंय. आणि म्हणून याविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याशी संवाद साधायला आले. इथे शेतकरी सुद्धा बोलणार आहे, अनेक शेतकरी या ठिकाणी संवाद साधणारे. हा शेतकऱ्याचा आपल्या समोरचा उदाहरण आहे. परंतु मी त्याआधी आपल्या या भागाचे, आपल्या हिंगोली मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार म्हणजे नागेश पाटील यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं शेतकऱ्यांशी संवाद साधावा.
आदरणीय उद्धव साहेब आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या हाकेला उभं देऊन आज आपल्या सगळ्या मराठवाड्याचा दौरा करत आहेत. आणि आपल्याला माहित आहे बांधवांनो, आपण सध्या या कोण्या परिस्थितीतून जात आहोत. आपली सध्या परिस्थिती काय आहे, सरकार आपल्याला काय कोपराला गुळ लावते, किती लबाडाचं आश्वासन कुठं कुठं खरं झालं काय नाही हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि आपल्याला जर कोणी शेतकऱ्याला जर कोणी वाली असेल तर तुम्हाला माहित आहे की उद्धव साहेबांशिवाय दुसरा शेतकऱ्याला वाली नाही. कारण या अगोदर सुद्धा उद्धव साहेबांना सिद्ध करून दाखवलंय आपल्याला की शेतकऱ्यासाठी जर कोणी मदतीला धावला असेल तर ते फक्त उद्धव साहेब धावले. आणि आज सुद्धा त्या मराठवाड्यामध्ये सगळीकडे दौरा करून आज ते सरकारला जबाब विचारत आहे आणि आपल्या शेतकऱ्यासाठी न्याय हक्कासाठी आपण उभं टाकलेलं आहे. आणि बांधवांनो, आपल्याला माहिती आहे यांनी जे काही घोषणा केली आहे ती फक्त घोषणाच आहे. आणि ती आता या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी घोषणा केली, आपल्याला कोणाला मदत मिळाली का आतापर्यंत? मिळाली का? पण आपल्याला त्याच्यासाठी अजून आपल्याला संघर्ष करावा लागेल. साहेब आपल्या सोबत आहेत, आपल्याला या तहसीलवर मोर्चे काढावे लागतील आणि हे कुठे आपलं पॅकेज कुठं कुणाला दिलंय आणि कधी वितरित होणार आहे हे आपल्याला जबाब विचारावं लागणार आहे. बांधवांनो, आज खरं सांगायचं तर आपल्याला नको असलेल्या रस्त्यावर साहेब करोडो रुपये खर्च आहे, जे नको आहे ते सगळेजण आम्ही त्याला विरोध करत आहे, पण तरी शासन जबरदस्तीने कोणाच्या फायद्यासाठी करतायत काय नाही माहिती नाही. आता आम्हाला इथे लागूनच हायवे आहे, पुन्हा अजून इथून एक हायवे काढून देऊन ते शक्तीपीठ आमच्या उरावर विनाकारण घातलं, करोडो रुपये खर्च त्याच्यावर. आणि शेतकऱ्यासाठी मला तर एक रुपया त्यांना द्यायला जड चाललाय. आजी दादा तर काही म्हणजे शेतकऱ्याला सांगायचं कष्ट करायला बनणं काय की बनणं, आता त्याने ते काय बोलू नाही ते बोलायला लागलेत आणि खिळी उडवायला लागले. खरं सांगायचं शेतकऱ्याची टिंगल चाललेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जर कोणी न्याय जर देणार असेल तर तुमच्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही साहेब. आपण जे करतायत ते आमच्या शेतकऱ्यासाठी सगळ्यासाठी एक आता फार मोलाची योगदान आहे आपलं. आता सध्याला तुम्ही जे आमच्यासाठी करताय ते मी जास्त बोलण्याच्या आधी मी शेतकरी बोलणार, एक शेतकरी आपल्याशी संवाद साधणार मी त्यांना विनंती करतो की आपण
यानंतर शेतकरी हरी कदम यांना विनंती करतो.
आदरणीय उद्धवरावजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये मी आधी स्वागत करेन. टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. शेतकऱ्याला त्या ठिकाणी कोणी वाईट राहिले नाही साहेब. आमच्या भागामध्ये चांगली बागायती येते, चांगल्या प्रकारची 2-2.5 एकर जमीन आहे. त्यांच्या शेतातनं आज शक्तीपीठ नावाचा मार्ग जात आहे, ते कुटुंब उद्धव सेनेच्या मार्गावर आहे. पीक विम्याची परिस्थिती काय आहे सगळ्या शेतकऱ्यांना माहित आहे. फक्त विमा घेण्यासाठी आहे, देण्यासाठी अजिबात नाही. मला वाटतं कंपन्याचं केंद्र सरकारचं काहीतरी साठलोटा असावं अशी त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी विमा कंपनी नाही. इथे केळीवाले शेतकरी साहेब आहेत. आज अवस्था अशी आहे, शेतकऱ्याची केळी फुकट कोणी नाही म्हणलं तर नेत नाही. ज्याला विमा भरला त्याला केळीचा विमाही मिळाला नाही. आणि सोयाबीनचा भाव केरळला 6,000 होता आणि आज भाव 3800 रुपये. अशी अवस्था शेतीची आहे. अनेक त्या ठिकाणी प्रश्न शेतकऱ्यापुढे उभे आहेत. आज रब्बीची पेरणी आहे. घरातलं माणूस मेलं तर मुड्यावर पाय घेऊन फिरणारा शेतकरी हवालदिल आहे, आकाशाकडे बघतो आहे आणि याचे हाल कुठेतरी सुटले पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न कुठेतरी सुटले पाहिजे, कुणीतरी दाता मिळाला पाहिजे. तुमच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न सुटावे आणि शेतकऱ्याला चांगले दिवस यावे, आर्थिक समृद्धी त्याच्या घरामध्ये यावी, आर्थिक स्थैर्य लाभावं अशी त्या ठिकाणी मी अपेक्षा करेन. एक एक प्रश्न सांगायचं मला 2 तास संपणार साहेब. विमा आहे, नुकसान भरपाई आहे, शेतीचं खरडून गेल्याचं नुकसान आहे आणि अनेक प्रश्न या ठिकाणी अजून सांगलेली गोष्ट एकही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, कुठलंच नुकसान पोहोचली नाही. 32,000चं पॅकेज आहे, त्याच्यातले फक्त 6,000 कोटी रुपये शेतकऱ्याला आले आहेत असा आकडा आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. इथं ते चेअरमन आहे, 40 एकर शेती आहे त्यांच्याकडे, 10-15 हजार केळी आहे, एकही केळीचं झाड त्यांना कुठून पैसे मिळाले नाही. आणि नुकसान वाऱ्यामुळे झालं, नुकसान पाण्यामुळे झालं, उरलं सुरलं केंद्राच्या धोरणामुळे, शासनाच्या धोरणामुळे झालं. आणि हे लबाड सरकार आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी फक्त बोलतात, करत काहीच नाही, असा माझा त्याच्यावर आरोप आहे.
आज या ठिकाणी जमलेल्या सर्व उपस्थित शेतकरी मित्रमंडळींना माझा एकच सांगणं आहे, आज आपल्या एरियामध्ये केळी, कापूस आणि सोयाबीन हे 3 पिकं मुख्य असून आज आपल्यावर एवढं दुष्काळाचं सावट सावरलेलं आहे. आज आपल्याला हा दुष्काळ म्हणजे कम्प्लिटली 3 वर्षाचा दुष्काळ मानावा लागतो, कारण आज आपलं केळीचं सोयाबीनचं जे पीक गेलेलं आहे तरी बी पुढच्या वर्षी आपल्या हातात काय येईल याची आपल्याला गॅरंटी नाही. आपल्याला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. म्हणून माझ्या मित्रमंडळींना, शेतकरी बांधवांना सायकोलॉजी डिसीज नावाचा आजार झाला आहे की आपण पुढे काय करावं आणि काय नाही हा प्रश्न त्याच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. म्हणून माझी सरकारला एकच विनंती आहे, शेतकऱ्याकरता शेताला खताचे भाव कमी करा, औषधाचे भाव करा आणि शेतकऱ्याचं जीवन, आम्ही शेतकऱ्याला कर्ज माफ म्हणा करा म्हणत नाही, पण आम्हाला निसर्ग साथ देत नाही, म्हणून ही वेळ आलेली आहे. म्हणून या वेळेला दूर साधण्याची संकट सरकारने करावं. आतापर्यंत आम्हाला काही निधी मिळाला नाही ना काही विमा मिळाला नाही, एवढीच अपेक्षा करतो आणि पुढे जास्त बोलायची काही गरज नाही, एवढं सांगून मी संपवतो, कारण मला एवढी आज्ञा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव बालाजी खंकरे आहे. मी गेल्या 7 वर्षापासून आमच्या मुखेड तालुक्यामध्ये दूध उत्पादक शेतकरी म्हणून काम करतो आणि जवळपास मी 50 एक गोठे उभा केलेले आहेत. शासनाचा निकष असे आहे की तुम्ही गोठे करा, काही करा, म्हशी ठेवा, गाई ठेवा, दूध काढा, पण एका कुटुंबाला तीनच आहे, तीनच जनावरांची हे आहे, मुभा आहे. त्यामुळे माझा तुम्ही जनावरे किती ठेवली याला काही हे नाही साहेब, पण जर असं काही आपत्ती आली तर, आणि आम्ही 1.5-1.5 2-2 लाखाच्या म्हशी आणल्या हरियाणाहून, त्याची आमची किंमत 37,000 रुपये केली साहेब. ही शेतकऱ्याची चेष्टा आहे साहेब, खूप मोठी चेष्टा आहे. तर माझं एकच म्हणायचं आहे साहेब की आपण याविषयी हा विषय लावून धरावा. जे नुकसान झालेलं आहे त्याचा आपण पूर्ण जो महाराष्ट्रात व्हिडिओ व्हायरल झाला तो आमचाच आहे. ही नैसर्गिक आपत्ती होती की सरकारनं आमच्यावर आणलेली आपत्ती होती, या एवढंच मी बोलून माझे 2 शब्द संपवतो. माझ्या एकूण 40 म्हशी होत्या आणि 15 गीर जातीच्या गायी होत्या.
तर 40 म्हशीचं तुम्हाला हे मिळालेली नाही मदत, समजा मदतीची रक्कम कमी जास्त हा वेगळा मुद्दा, पण आता सरकारने जाहीर केलेला आहे, हा GR आहे की हा निकष सरकारने बदलला आहे, 3 म्हशीचा किंवा 3 गायचा किंवा 3 जनावरचा, तर हा निकष बदलला सरकारने, अध्यादेश तर काढला, परंतु तसा आपल्याला अंमलबजावणी नाहीये.
नाही, सरकारचं एक फिगर आहे नाही, सरकारने जो मी एक माझं उपोषण सुद्धा होतं, दादा आले होते, साहेब आले होते, दानवे साहेब आले होते आमच्याकडे, त्यांनी भेट दिली आमच्या याच्याकडे मोठ्याला, आणि आम्ही उपोषण सुद्धा केलं.
ते सांगा तुम्ही.
आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा सरकारने सांगितलेलं आहे पण GR आला नाही आणखी. जो यांनी असं सांगतात की पशुसंवर्धनवाले म्हणतात की कलेक्टर ऑफिस मधून आला नाही आणि कलेक्टर ऑफिसला सांगितले पशुसंवर्धनचा GR आम्हाला आला नाही. असं हे आमची धट्टा मांडली साहेब.
साहेब, आम्ही अर्धापूर तालुक्यातील केळी उत्पादक शेतकरी आहोत साहेब. आमचं या जून महिन्यामध्ये भयानक नुकसान झालं सर. दोन मंडळाला विमा या शासनाने मंडळाला दोन मंडळाला विमा दिला आणि आमचं हे जे मंडळ आहे अर्धापूर मंडळ, याच्यामध्ये जवळपास 700 शेतकरी आहेत. सर्वात जास्त शेतकरी या मंडळात विमा भरलेले आहेत आणि रक्कम काय कमी नाही सर, 8,500 रुपये रक्कम भरली साहेब आम्ही, तरी पण आम्हाला विमा दिला नाही. आणि या दोन मंडळाला आमच्या बाजूच्या आला साहेब
विमा कोणाला मिळाला?
विमा दाबर आणि मालेगाव.
पूर्ण मिळाला?
हा सर,
रक्कम पूर्ण मिळाली का?
मालेगाव मंडळाला आला सर.
नाही, नुकसान भरपाईची रक्कम पूर्ण मिळाली का?
नाही नाही सर,
मग तो ते सांगा ना, आता तुम्ही काय म्हणाला, कितीचा विमा भरला?
8,500 रुपये हेक्टरी.
बरोबर आहे. तसं त्या भागामध्ये विमा किती भरला होता, नुकसान भरपाई किती अपेक्षित होती आणि मिळाली किती तेवढं सांगा.
नुकसान भरपाई साहेब 1,70,000 रुपये अपेक्षित होती, पण एकही रुपया आला नाही.
तुमचा नाही रे, ज्यांना मिळाले त्यांना.
त्यांना मिळाला सर 72,000 रुपये हेक्टर प्रमाणे मिळाला.
तालुक्यामधल्या काही
काही काही मंडळाला दिला सर, म्हणजे दोन मंडळ आमचे वगैरे सर. ते काही शेतकऱ्यांना आवाज उठवला, कंपनीला फोन लावला, एक शेतकरी म्हणला मी आत्महत्या करतो, पण त्याला म्हणजे तुझा एकट्याचा टाकतो म्हणजे बाकीच्याचा टाकणार असं सुद्धा समजा टेन्शन आहे. आणि एक काय नाही साहेब, इथंच आहे सर, नांदेडपर्यंत चालू आहे सगळं, नांदेडच्या वर सर.
तो एकदा भावाचं सांगा, केळीचा भाव सांगा एकदा साहेब, केळीचा भाव सांगा आता सध्या.
भाव तर पडले
मग सांगा ना.
300-200 रुपये भाव आहे सर केळीला आता.
इकडे मामाकडे द्या, मामाला बोल द्या थोडं दोन मिनिट.
या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब आपल्या संवाद साधण्यात आलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा नांदेडच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. साहेब, बऱ्यापैकी तुम्हाला या भागातले विषय लक्षात आले, पण विम्याचे 3 ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. एक, सरकार सातबारा कोरा कोरा कोरा, अजून काही कोरा नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हीच ते काम करू शकता साहेब, आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुमच्याकडूनच अपेक्षा आहे, कारण पहिल्यांदा तुम्हीच कर्जमाफी मुख्यमंत्री झाल्यानंतर दिली होती, ते आम्ही विसरलो नाही. खताचे भाव 460 DAP आता 2000 वर गेले,
अजून 300 रुपये वाढले साहेब, अजून 300 रुपये वाढले.
आता परवा 300 रुपये वाढले. आता विम्यात
मला एक एक सांगा, आपण लोकसभेच्या वेळेला एक मुद्दा लावला होता की आपलं केंद्रात सरकार आलं तर शेतीविषयक जेवढी अवजार असतील किंवा काही बियाणं असेल तर त्याच्यावरती GST काढू, बरोबर? तेव्हा खतावरती 18% होता, आता नाही कमी केलं.
हो
आता या विषयाची GST आहे काढलाय की कमी केलं?
नाही, अजून आहेत ना, आणखी 300 रुपये वाढले खताचे साहेब.
नाही लागू नाही झाली 300 रुपये वाढले साहेब खताचे.
हा,
GST आहे की नाही?
आता याच्यामध्ये तुम्हाला 2-3 मुद्द्यावर साहेब काम करावं लागेल.
कृषी पंपावरती होता, ट्रॅक्टरवरती होता, फर्टिलायझर, तर ते जरा नीट सांगा की GST आहे की नाही.
हो हो हो. नाही, आता हे सगळे लोक आता बधीर झाले साहेब, आम्हाला येऊन कोणी सांगायला काही नाही.
नाही, यांना यांच्याकडे सांगा लागतं.
आता फक्त तुम्हीच काहीतरी करू शकता, हे तुमच्याकडे आम्ही ग्रहण मांडायला लागलो.
बरोबर.
याच्यामध्ये आम्हाला विम्याचे ट्रिगर होते तसेच चालू करणे, एक खताच्या भाववाढीच्या संदर्भामध्ये तुम्ही स्वतः लक्ष घालणे, 2 शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे, 3 आणि मला सांगा, कारखानदाराला सरकार थक हमी घेते एवढ्या मोठ्या हजारो कोटी पॅकेजचं, आणि अशा प्रसंगी जर शेतकऱ्याला हा तुम्ही
GST कमी मी बंद केली होती, ज्याची थकबाकी त्याला थकबाकी नाही.
हा तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कर्जमाफी, विम्याचे ट्रिगर चालू करणे, खताच्या भावाच्या संदर्भात आणि हमी भावाच्या बाबतीमध्ये साहेब आता 5328 रुपये सोयाबीनचा हमी भाव आहे. आमचं 3500 3200 सोयाबीन गेलो, आता 1200-1500 रुपये हमी भावाच्या कमी जर आम्ही शेतीमाल विकत असेल तर कर्ज होईल तर काय होईल आमच्यावर? त्याच्यामुळे हे दोन चार मुद्दे आपण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला या विषयावर लोकांनी शेतकऱ्यांनी संवाद साधलाच असेल. आपला जास्तीचा वेळ न घेता आपण
वाशिम जिल्ह्यामध्ये साहेब मारलं व्यापाऱ्याला शेतकऱ्यांनी. 3200 रुपयांनी सोयाबीन मागलं साहेब, 3200 रुपयांनी.
आपण आपल्याला धावता भरपूर दिवसभर दौरा आहे, त्याच्यामुळे जास्तीचा वेळ न घेता या 4-5 मुद्द्यावर आपण स्वतः लक्ष घालाल आणि आम्हाला कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जे सातबारा कोरा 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 ठरत नाही, अजून काही कोरा झालेला नाही. हा, सरकारचा सातबाराच कोरा आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबत आम्ही सगळे शेतकरी आहोत. तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आम्हाला एकदा कर्जातून मुक्त करा.
या स्थानिक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना नांगर भेट देणार आहेत, तर साहेबांनी हा नांगर आपण स्वीकारावा.
फोटो फोटो काढ. ए हात खाली कर, ए हात, ओय मोबाईल खाली घे. ए मोबाईल खाली घे. बस का भाऊ? ए मोबाईल मोबाईल खाली घ्या ना दादा. थांबा की, आम्ही हा की सगळेजण, आम्ही हा की.
शेतकऱ्यांनी आपल्या भूमिका मांडलेल्या आहे. एक मिनिट.
लाईव्ह आहे ना रे.
बस बस बस. शेतकऱ्यांनी आपल्या भूमिका मांडलेल्या आहे. मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण शेतकऱ्यांशी संवाद साधावा.
ए खाली बसा पण.
माझ्या शेतकरी भावांनो आणि भगिनींनो, मी मराठवाड्याच्या भेटीला येण्याच्या पूर्वीच मुंबईमध्ये जाहीर केलं की या संपूर्ण मी जो काही संवाद करतोय त्याच्यात कुठे मी जाहीर सभा नाही घेणार आणि शेतकऱ्यांशी बोलतोय. 4 दिवस जरी मी मराठवाड्यात असलो तरी मला माहिती आहे की संपूर्ण मराठवाडा हा पूर्ण फिरणं हे एकट्या दुकट्याचं कामच नाहीये.
लाईव्ह चालू आहे.
मग मी काय करतोय तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची भेट घेतोय आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतोय आणि प्रामाणिकपणाने केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळआपट करायची हा एकमेव उद्देश माझा नाहीये, तर विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांवरती एक अंकुश म्हणून त्यांनी काम केलं असेल. अंकुश कोणाच्या हातात असतो? माऊताच्या हातात असतो आणि माऊत हत्तीवरती असतो. हत्ती जसा मदांध होतो तसं काही वेळेला हे राज्यकर्ते सत्तांध होतात आणि मग त्यांचा हत्ती उधळतो. तो उधळलेला हत्ती त्याला वटणीवर आणण्यासाठी आपल्या हातामध्ये एक अंकुश असायला पाहिजे. आणि त्या एका भावनेतून मी शेतकऱ्यांशी बोलतोय. 2 दिवस तर झाले, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे. मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना विचारतोय, ठीक आहे, आपली एक मागणी आहेच, ठीक आहे, आपण सोडत नाही, की यावेळेला परिस्थिती अशी भयानक आहे की कर्जमुक्ती हा एक प्राथमिक उपचार आहे. त्याच्यानंतर जी जमीन ज्याचं नुकसान झालेलं आहे तिला 50,000 रुपये हेक्टर, ह्या दोन मागण्या आपल्या प्रामुख्याने आहेत. मग त्याच्यानंतर ज्यांची जनावरं वाहून गेले ते फोटो सुद्धा हृदयद्रावक आहेत, त्यांना त्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले पाहिजेत. थोडक्यात काय की नुसती शेतीची जमीन वाहून नाही गेलेली आहे, तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे.